नवापूर श्री श्याम फाल्गुन महोत्सव विसरवाडीत भक्तिभावात संपन्न रंगांची उधळण करीत होळीच्या भक्तिमय गाण्यावर नृत्य नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे जीन माता पत्रा कारखाना प्रांगणात श्री शिवभजन व श्री श्याम प्रेमी परिवार मित्रमंडळातर्फे श्री श्याम फाल्गुन महोत्सव निमित्ताने निशान यात्रा भव्य श्री श्याम दरबार संगीतमय भजन फाल्गुन रंग महोत्सव संध्याचे आयोजन करण्यात आले होते दिनांक सोळा मार्च रविवार रोजी विसरवाडीतील शिव मंदिरापासून निशाण यात्रेला प्रारंभ करण्यात आले भगवान श्री श्याम निशाण यात्रेत भाविक लहान मोठे आकर्षक ध्वज घेऊन आले होते यावेळी भगवान श्री खाटू श्यामची मोरपिसे भव्य ध्वजा वाहणारे पुरुष महिला भाविक मोठ्या संख्येने नाचत गाजत नामस्मरण व जयघोष करत होते या दरम्यान गावातील मुख्य मार्गावरून शोभा यात्रेत अनेक ठिकाणी यात्रेचे जल्लोषात स्वागत करण्यात आले निशांत यात्रेची श्री श्याम दरबारात सांगता करून सायंकाळी साडेसात वाजता श्रीश्याम शीश शृंगार दरबारात अखंड ज्योत प्रज्वलित करून संगीतमय श्याम भजन संध्याला सुरुवात करण्यात आली प्रथमतः विसरवाडी चिंचपाडा श्री श्याम भजन गायक श्री श्याम भजन गायिका दीपाली यादव भोपाळ मध्य प्रदेश यांनी भजनांची सुरुवात केली त्यानंतर सुप्रसिद्ध श्री श्याम भजन गायक संतोष व्यास रिंगस राजस्थान तसेच सुरत गुजरात येथील अजित दाधीच यांनी आपल्या मधुरसुरांच्या भक्तिमय वातावरणात संगीतमय भजने गाऊन उपस्थित श्यामप्रेमी भक्तजणांचे मन मोहून घेतले कार्यक्रमाच्या फाल्गुन महोत्सव विविध रंगाची उधळण करीत श्री श्याम फाल्गुन महोत्सव गाण्यांवर रंगपंचमी खेळून रंगीबेरंगी रंगांची उधळण करीत भक्तांनी श्री खाटू श्यामचे भक्त सुरेल गाण्याच्या तालावर नाचत होते या प्रसंगी श्री खाटू श्याम बाबा यांचे भव्य मोरपंखी फुलांची शृंगारा सहित दरबार श्री श्याम प्रेमी सजावट समितीच्या भक्तांनी आकर्षक सुंदर सजावट केली अत्तर वर्षाव अखंड जोत छप्पन्न भोग महाआरती महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला या प्रसंगी नवापूर तालुक्यासह हो, नंदुरबार जिल्ह्यातील भक्तजन गुजरात राज्यातून सोनगड तापी सुरतहून मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यांनी संगीतमय भजनाचा लाभ व आनंद घेतला महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी सागर मेटकर विसरवाडी अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा